Hello family, welcome back to the new vlog. खूप दिवसानंतर भेटलो आहे आपण. खूप दिवस झाले कामामध्ये थोडंसं झालं नाही. आ- ऐका तुम्ही इकडे, मी पायऱ्यावर बसून ऐकत आहे पाठ वगैरे सगळे, तुम्ही पण ऐकून घ्या. ऐकू येते का तुम्हाला? इकडं तो आहे केंद्र आणि मी इकडे थांबलेली आहे आणि आता दुर्गा सप्तशतीचा पाठ होत आहे. सोडणार आहे इकडे घेऊन, ऐका ठेवले चरणा पर्णमस्तू.
मैं सन बात ले रहा हूँ.
खूप दिवस झाले कामामुळे थोडंसं झालं नाही. आता चला, आता हिवाळा आलेला आहे, गरम गरम पराठे तर खूप आवडतं सगळ्यांना खायला. पण जेव्हा मेथी तोडायची असते, कोथिंबीर, कोथिंबीरचे वडे, मेथीचे पराठे, पालकचे पुऱ्या खायला खूप छान लागतात. पण तेच भाजीपाला तोडायला अजिबात आवडत नाही, खूप जीवावर येतं. आता तिकडे पाठ वगैरे पण चालू आहे, म्हणलं की पाठ पण ऐकणं होईल आपलं आणि काम पण होणार आहे. तर पायऱ्यावर बसून मस्त मेथी तोडली, कोथिंबीर तोडून घेतली, पालक पण तोडून घेतली आणि त्यानंतर मग आता थोडंसं म्हणलं की अजून पाठ आहे तर थोडंसं झाडाचं काम करून घेऊ. तू परवा दिवशी पण ए समर,
जो आप सोच रहे हो वो मैं नहीं हूँ. चल रही
चपाती बनवायचं आहे ना अजून आता.
मोबाईल उचललं घेतलं का? कोण ठेवले तर?
आता
मोठं झालं लाडू, थोडं छोटं घे.
क्या करूँ? पहले डालू नीचे?
ह्या पीठ, हां, त्या पिठामध्ये बुडवते. हां, बस बस बस. अरे रे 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 समय, तू पागल आहेस का? थोडं बुडव म्हणले त्या पिठामध्ये. हे टाक ते पीठ त्याच्यामध्ये.
मला काय माहित, पहिल्या बार करू.
हा बस बस बस, ठीक आहे, ठेवू. त्याला लाट ना ह्याच्याने, त्या हाताने काय दाबलेलास मूर्खासारखा.
ये क्या बन रहा है?
बस थांब
थांब थांब, तेल टाकायचं.
तेल लाव त्याच्यामध्ये, हाताने लाव. हम्म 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 त्याला पण थोडं तेल लाव, असं हात लावते तेलाचा हात लाव ना असं. हम्म
अरे पहली बार कर रहा हूँ तो टाइम लगता है.
अबे मग सांगत आहे ना, मग केलंस का गॅस? हम्म जिकडं जाड आहे तिकडं लाट, एकाकडेच लाटू नको. अभी वो लंबा हो रहा है ना बेटा, दिख रहा है तेरे को लंबा हो रहा है? असं लाट, लांब होऊ आले ना, असं लाट ना मूर्ख. दिसणार आले का तुला लांब होऊ आले ते?
थांब ना, मग काय एवढं मारलं टाक टाक करत.
मग ये डोकं कसं चलतंय का? गोल चपाती रहते कैसे रहते हैं? अब गोल बनाने के लिए कैसे लाटने का? इधर अभी इधर लंबा है तो इधर लाटने का.
गोल जैसे.
गोल बनवायला कसं करावं लागते? आता त्याच्यावर थोडं पीठ टाका, चिटकत असलं ना थोडं पीठ टाकायचं, थोडंसं टाकू गं असं.
किती एवढं?
टाका, पसरव असं. हां आता लाट, जिधर मोटा है उधर लाट. हां, जहाँ पे मोटा है. हां पसरव.
मम्मा, ये लड्डू बना के रखूं क्या?
आता थोडं गोल झालंय का? तसं कर.
लड्डू बना के रख रहा हूँ मैं.
हां बना, हां दाखवते.
इकडे बना. नको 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 नको.
तुझा लई हाऊस आहे तुला. हम्म
काम करायचे लघु हाऊस.
हम्म अभी मोटा किधर है?
किधर है?
हाँ तो उधर लाट. हम्म
यूट्यूब में डालने वाली हूँ.
अरे
थांब रे, मी करतो.
तसं नको लाटू, ते लांब लचक होऊन चालेल, असं लाट.
हं, ऐसा नाटू.
हाँ, आज के शेफ आज के शेफ है समर्थ Mangesh Nalle.
बेइज्जती हो गई.
हम्म, गैस को फास्ट करो. हम्म ये भाजी भाजी दिखाओ कैसे बनाए.
तंगड़ी जैसी बनी है.
अरे खाली ढक्कन निकालना. हम्म, पत्ता गोबीची भाजी.
निकाल ले फोटो.
हम्म. बस बस, आता इकडे थोडंसं जिकडं जाड आहे फक्त तिकडे लाटत जा.
शेफ इतने से क्या होगा?
तिटकून बसल ते, एवढं लाटू नको, तिटकून बसल ते फाटून जाईल.
शांत.
हा बस, आता नको लाटू, बस फाटून जाईल ते आता.
हा, आता काय करू? हं?
हम्म, हा त्याच्यात टाक.
असं टाकू का तेल लावून टाकू?
नाही टाक तसंच. Okay okay ओके.
तंगडी बनी है तो
उधर से तो फट चुका है.
हां हम्म.
खा ले कैसे तो.
श्री चांगलं गोल गोल बनवतोय है ना, लाडू बनवतोय श्री.
दस रुपए का एक लाडू.
बघू श्री, हे माझ्या आमच्यासाठी पराठेचं पीठ आहे, हे आम्ही पराठे जेवणार आहे, मी आणि समर्थ. आणि श्री आणि त्याचे पप्पा चपाती भाजी जेवणार आहे. ए त्या पोरांना स्वयंपाक करायला लावलेला आहे, त्यांना पण प्रॅक्टिस झालं पाहिजे. कधी आपण घरी असतो, कधी नसतो, काही प्रॉब्लेम येतो, आपल्याला बाहेर जावं लागतं किंवा आजारी पडलं तर मुलांना पण येणं गरजेचं आहे. आजच्या ह्याच्यामध्ये जसं आपण विचार करतो मुलगा आणि मुलगी एक समान, तर मला असं वाटतं की प्रत्येक बाबतीत एक समान असा पाहिजे. मुलींना जसं आपण सगळ्या गोष्टी मुलांसारखं करत आहे, तर मुलांनासुद्धा मुलींसारखं कामं लावायला पाहिजे आणि त्यांना यायलाच पाहिजे. सेकंड डे गुरुचरित्र पारायणचं, आणि काल तुझ्या पप्पांनी बनवलं होतं, आज समर्थची बारी आहे.
संपला रे.
समर्थ आज स्वयंपाक बनवत आहे दुसऱ्या दिवशी.
उद्या उद्या तिसऱ्या दिवशी
चला त्यानिमित्तानं पोरं स्वयंपाक शिकून जातील. अडीअडचणीमध्ये, एमर्जन्सीमध्ये त्यांना यायलाच पाहिजे कामं, आणि कमीत कमी दुसरं नाही तर नाही स्वयंपाक तर यायलाच पाहिजे प्रत्येक लेकरांना, जेणेकरून आपण असो नसो, आपण बाहेर गेलेलं असं काही प्रॉब्लेम असेल, कमीत कमी ते उपाशी तरी बसणार नाहीत. तर चला चला तेल लाव, तेल लाव समर्थ, तेल लाव आणि पटकन पलट, नाही तर कडक होईल ते.
और और तिसऱ्या दिवशी कोण बनणार आहे? और तिसऱ्या दिवशी कोण बसणार आहे सांगा?
तूच बनवणार आहे.
हे तिसऱ्या दिवशी मी बनणार आहो.
पलट उसको जल्दी. त्याचे पप्पा श्री आणि त्याचे पप्पा पारायणला बसलेले आहेत गुरुचरित्रला. मग ते सकाळी पारायण करून आले, जाता जाता सकाळी भाजी करून गेले होते, नंतर आल्यावरती गरम चपाती आता टाकत आहेत. आणि तिसरा दिवस आहे आज. सकाळी भाजी बनवून गेले आणि आत्ता गरम गरम चपाती बनवत आहे. वाचन करून आलेले आहेत आणि श्री गेलेला आहे याग करायला, वीणावादन करायला. आणि आज गुरुचरित्राचा तिसरा दिवस. स्वतःच्या हाताचं जेवण कसं वाटलं ले? कसं वाटलं ले जाड जाड चपात्या?
भारी वाटलं,
हम्म
भारी वाटलं रे.
भारी वाटलं ना? स्वतःच आहे ना, आता जाड बी चांगलं वाटतंय है ना. हे बघा, अर्धी अर्धी कच्ची चपाती, जाड चपाती.
पोट दुखणार नाही ना?
<laughs> नाही दुखणार, तुम्ही बनवलंय ना स्वतः, नाही दुखणार. <laughs> झोपला आहे तो, शाळेतून आलेला आहे. आणि असं जे घर आहे तो आम्ही असं सेट केलेला आहे. तसं तरी ठीक आहे, जाऊ द्या. आता तो आपल्याला घर भेटलं नाही म्हणून या घरात राहावं लागतं. चला आता आपण तेल लावूया. पारायण चालू आहे केंद्रामध्ये अजून. मस्त ऊन आलेलं आहे इकडे. तेल ठेवलेलं आहे मी इकडे, तेल ठेवलेलं आहे कारण एकदम झालेलं आहे आता. लग्न चालू आहे वाटतं केंद्रामध्ये, सप्ताह चालू आहे. आणि लिपस्टिक लावलेलं आहे कारण आता व्हिडिओ बनवलं. <laughs> तेल मी ठेवलं होतं ॲक्च्युली, कारण खूप घट्ट झालं होतं ते थंडीनं, म्हणून मी बाहेर ठेव ठेवले होते उन्हामध्ये. आणि आता आपण तेल लावणार आहे, मस्त हेअर ऑइलिंग करणार आहे केसांना. आणि मी आज तुमच्यासोबत एक नवीन टिप्स शेअर करणार आहे की केसामध्ये आता हिवाळा आहे तर हिवाळामध्ये काय असतो मेन प्रॉब्लेम की हिवाळा आहे म्हणून आपण काय करतो, थंडी वाजते आणि आपण कमी पाणी पितो. तर लिपस्टिक पुसून काढू का? ठीक आहे, तर नंतर पुसते. तर हिवाळा आहे मग आपण काय करतो की कमी पाणी पित असतो, जेणेकरून आपली जी स्किन आहे ना तो कोरडी होऊन जाते. कारण पाणीमध्ये बॉडीमध्ये जे पाणी पाणीचं क्वांटिटी आहे तो कमी होऊन जातं, पाणी कमी होतं ना बॉडीमध्ये, म्हणून तो सुकलेला सारखं आपल्या असाला आपल्याला असं वाटतं. तर त्यामुळे जे आपलं डोकं आहे, हा जो स्कॅल्प आहे हा सुद्धा कोरडं पडून जातं, कारण हा पण काय आहे शरीराचा भाग आहे. तर हा कोरडा पडून जातो आणि त्यामुळे ना डेड स्किन निघून येतात त्याच्यामुळे, आणि कोंडा होतो मग, त्याला कोंडा आपण म्हणलं जातो. आणि तो कोंडा भरपूर वेळा जे आहे ना तो खाजत पण असतो, असं असं बाया खाजवतात, जसे की वा झालेले आहेत केसामध्ये, आणि वा तर झाले नसतात पण ते डॅन्ड्रफ ज्याला आपण म्हणलं जातं, कोंडा ज्याला म्हणलं जातं, तो असं असं जास्त खाजवल्यामुळे तो दिसून येतो आणि खूप जास्त इचिंग पण होत असते. तर त्यामुळे काही आयुर्वेदिक उपाय न करता, जसं तुम्हाला माहिती आहे मी सगळ्या गोष्टी आयुर्वेदिक करत नाही, म्हणजे घरगुती करत असते माझे, मी बाहेरचं मेडिसिन वगैरे काही तुम्हाला सांगत नाही, मी सुद्धा वापरत नाही अजिबात. तर ह्या खोबरेल तेल, हां बघा आता पूर्ण पातळ झालेलं आहे उन्हामध्ये. तर आता खोबरेल तेल आपल्याला लावायचं आहे आणि अशा प्रकारे लावायचं आहे की एकाच वॉशमध्ये तुमच्या डोक्यामध्ये कितीही कोंडा असो तर सगळं कोंडा निघून जाणार आहे. तर हा सोफ्यावर बसू नका, हा तुमच्यासाठी नाही आहे, तो तसं लिहिलेला आहे बॅकला, कारण श्री आणि श्रीचे पप्पा दोघे गुरुचरित्र पारायणासाठी बसलेले आहेत. मग तो श्री काय लहान आहे आणि तो फर्स्ट टाईम दोघे करत आहे, म्हणजे त्यांच्या डोक्यात तो क्लिक नाही होणार लवकर की आपल्याला सोफ्यावर बसायचं नाही. म्हणून मी तसं जसं दार उघडलं जसं दार उघडलं तर इकडे समोरच मी लिहून ठेवलेलं आहे की सोफ्यावर बसू नका म्हणून, म्हणजे जेणेकरून आपण जर एवढे नियम करतच आहे तर तो एक नियमसाठी मला नाही वाटलं पाहिजे की एवढं गुरुचरित्र आपलं हे करायला पाहिजे. म्हणून मी तसं लिहून ठेवलेलं आहे जेणेकरून की त्यांच्या पटकन लक्षात येईल.
लक्षात येईल त्यांच्या पटकन की आपल्याला सोफ्यावर बसायचं नाही आहे म्हणून. तर चला आता आपण तेल लावून घेऊया डोक्याला आणि चला मग, I mean केसाला, डोक्याला जे आहे प्लीज समजून घेत जा मला थोडंसं. तुम्ही नाही समजणार तर कोण समजणार, माझी मराठी आधीच चांगली नाही आहे. चला मग गेला आता हा पण थकून गेला आहे, झोपी जाईल आणि आपण आपला कार्यक्रम चालू करूया. आता ट्रायपॉडला मी सेट करून देते पटकन. त्यामध्ये तेल टाकू आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कापूर. श्री समर्थ समर्थ ह्याच्यामध्ये ना बारीक पावडर करून घेऊ, त्याचा पावडर झालेलं आहे आता हे. आता यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. आता हा पण काय झालेला आहे, तेल पण त्याला संपला, हा फेकून देईल आता. वाटीमध्ये असलं की लावून घेतील सगळे. तेल लावत आहे. असं खूप जास्त कोंडा वगैरे होतो ना, मग इचिंगचा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे हिवाळ्यामध्ये तुम्ही कापूर टाकून हे करा, कारण त्याने हेअरफॉल होतो. कोंडा जास्त झाल्यानं इचिंग पण होतं, तेलापर्यंत मुळापर्यंत जे केस आहे त्याच्यापर्यंत तेल जात नाही, केसांची वाढ होत नाही, हेअरफॉल होतात.
इकडे ठेवलेले आहे मी सगळे कुंड्या इकडे ठेवलेले आहे आमचे.
त्यामुळे तुम्ही एकदा कपूर लावून बघा आणि नेहमी तुम्ही कपूर लावा, एकतर छान झोप पण लागते आणि केसांचे सगळे प्रॉब्लेम निघून जातात. नक्की ट्राय करा.